सध्या सुरू असलेल्या I P L cricket सट्टा बेटिंगचा मुद्दा सर्वत्र गाजतोय. अनेक ठिकाणी क्रिकेट सट्टा बुकी सक्रिय आहेत. मुंबई सायबर पोलिसांनी सत्तावीस एप्रिलला बेटिंग ॲप घोटाळ्यात अभिनेता साहिल खान याला ताब्यात घेतलंय. साहिलचा अटकपूर्व जामीन न्यायालयाने फेटाळून लावला. त्याला एस आय टीने जगदलपूर येथून अटक केली. बेटिंगचा मुद्दा आमदार बच्चू कडू यांनी लोकसभेत उपस्थित केला होता. त्यात दिनेश सेठिया याच्या नावाचा सुद्धा आवर्जून उल्लेख केला होता. शहरात जुगार, वरलीसह क्रिकेट सट्टा बुकिंगचा विषय भरसभेत गाजला होता. आता यावर शहर पोलीस खरंच लक्ष देणार का, याकडे नागरिकांचं लक्ष लागलंय.
देशभरात I P L मॅचेसला क्रिकेटप्रेमींची मोठी पसंती असते. गेल्या अनेक दिवसांपासून I P L cricket सुरू असून याच मॅच दरम्यान देशभरात क्रिकेट बुकी सक्रिय झाले आहे. मुंबई पोलिसांच्या सायबर सेलच्या विशेष तपास पथकाने शनिवारी सत्तावीस एप्रिलला छत्तीसगडमधील कुख्यात महादेव बेटिंग ॲप घोटाळ्यात अभिनेता साहिल खानला अटक केली. यापूर्वी अटकेच्या भीतीने साहिल खानने मुंबई उच्च न्यायालयात अटकपूर्वी जामिनासाठी याचिका दाखल केली होती. मात्र ही याचिका फेटाळण्यात आली. एस आर टीने साहिलला जगदलपूर येथून अटक केली आहे. Sahil Lotus Book twenty four by seven नावाच्या बेटिंग ॲप वेबसाईटमध्ये भागीदार असल्याचे सांगितले जात आहे. हा महादेव बेटिंग ॲप नेटवर्कचा भाग आहे. साहिल खानवर लायन बुक ॲपची जाहिरात केल्याचा आरोप आहे. लायन बुकची जाहिरात केल्यानंतर भागीदार म्हणून Lotus Book twenty four by seven app देखील लॉन्च केले. बेटिंग ॲपचा प्रचार करण्यासाठी साहिल खानने त्याच्या सर्कलचा चांगला वापर केला. तो भव्य पार्ट्यांचे आयोजन करायचा आणि सेलिब्रिटींना आमंत्रित करायचे. महादेव बेटिंग ॲपमध्ये सुमारे पंधरा हजार कोटी रुपयांचा घोटाळा आहे. यात छत्तीसगडच्या आधीच्या काँग्रेस सरकारचे नावही आले. या प्रकरणी साहिल खानसह बत्तीस जणांविरुद्ध तपास सुरू आहे. या तपासात आरोपींची बँक खाती, मोबाईल फोन, लॅपटॉप आणि सर्व तांत्रिक उपकरणे तपासणे समाविष्ट आहे. मुंबईच्या माटुंगा पोलिसांनी भारतीय दंड संहिता, जुगार कायदा, I T कायद्याच्या विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी I P सीच्या कलम चारशे वीस, चारशे पासष्ट, चारशे सदुसष्ट, चारशे अडुसष्ट, चारशे एकाहत्तर, एकशे वीस बी अंतर्गत नोंदवलेल्या एफ आय आरमध्ये अभिनेता साहिल खान आणि डाबर कंपनीचे गौरव बर्मन आणि मोहित बर्मन आणि इतरांची नावे समाविष्ट केली आहेत. असा I P L cricket सट्टा बुकी प्रकरणात मोठे रॅकेट उघडकीस आले. तर दुसरीकडे नजर टाकली असता अमरावती शहरात सुद्धा अनेक बुकी सक्रिय झाले आहे. नुकतीच संपलेल्या लोकसभा निवडणुकीत प्रहारचे उमेदवार दिनेश बुब यांच्या प्रचारार्थ नेहरू मैदानावर आमदार बच्चू कडू यांनी शहरात सुरू असलेल्या जुगारावरील सह क्रिकेट बुकींचे नावं भाषणात समोर आणली. क्रिकेट बुकी दिनेश सेठिया याचे नाव सुद्धा हजारो नागरिकांच्या समोर स्पष्ट करून अमरावती शहरात सुरू असलेल्या अवैध जुगारावर सर्वांचे लक्ष केंद्रित केले होते.
बच्चू कडू यांनी शहर पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नसुद्धा निर्माण केला होता.
मित्रो, या देशा या रा- जिल्ह्यामध्ये जर आम्ही पाहिलं तो क्रिकेट क्रिकेटरचा तो काय म्हणतो त्याला सट्टेबाज, हा बुकी, आम्हाला माहित आहे नाही, सेट्टी सेट्टी म्हणून कोणतरी आहे, सुधाकर शेट्टी अलग आणि दिनेश दिनेश शेटिया. माहित आहे किती व्यापाऱ्याच्या मुलांना आत्महत्या केल्या असेल? एका एका व्यापाऱ्याच्या मुलांच्या हातून पंचवीस पंचवीस तीस तीस लाख सट्ट्यात गेले. हा अमरावती जिल्ह्यातल्या अतिशय श्रीमंत लोकांसाठी असणारी मोठी अडचण होत आहे, लक्षात घ्या. हा सट्टा अमरावतीतून चालतं.
आता एकीकडे मुंबई सायबर पोलीस याच क्रिकेट बुकी म्हणून सक्रिय असलेल्या अभिनेत्यांच्या हातात बेड्या घालतात, तर दुसरीकडे अमरावती शहरात सुरू असलेल्या क्रिकेट बुकी विरुद्ध पोलीस छडा लावून धडक कारवाई करणारा हा शहरात सुरू असलेल्या मोठ्या वरली जुगारावर धाडी टाकून प्रहारचे आमदार बच्चू कडू यांच्या आव्हानाला उत्तर देणार का, हे आता पुढे बघावं लागणार आहे.